सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
दुपारी 12 वाजता प्रभू त्या अयोध्येमध्ये जन्माला येत आहेत आणि जन्माला आल्याच्या नंतर प्रभूला आता त्या ठिकाणी मोठे होतात, 5 दिवसाचे होतात आणि प्रभूला आता पाळण्यात घातलं जात आहे. आणि अयोध्येमध्ये राजाचं लेकरू आहे ना, राजाच्या लेकराला फार मोठं आनंदानं त्या ठिकाणी सगळ्या बायका पाळणा म्हटल्या जात आहेत. बरोबर आहे ना? मध्यम बरोबर, मध्यम. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू तुम्ही दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, उड्या उबारा पाचही रंगा, जो बाळा जुरे जो.
उड्या उभारा पाचारा रंगा जो बाळा रे जो.
गुड्या पाच म्हणा म्हणा. आ दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, नका बायानो दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जुरे
मागा जो बाळा रे जो.
दान चुड्याचे म्हणा.
दान सोड्याचे रामाला मागा जो बाळा रे जो.
आ तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाचे लागे ना सीमा, ऐशी बोलली महादेव उमा. हा
जुबाळा झुरे
जुबाळा म्हणा म्हणा महादेव उमा.
जुबाळा झुरे जो.
चौथ्या दिवशी बोलली तारा, आपुल्या घरा बाण धनुष्य रामाला, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जुरे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जुरे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणान नेल, गेला मारुती लंका जाळोनी,
जुबाळा झुरे जो. गेला मारुती लंका जाळोनी जुबाळा झुरे जो.
गेला मारुती लंका
बस तुमचं काम करून टाकलं, बस नको आता, बरोबर आहे का नाही? हा पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू तुम्ही दंगा. गंगा गंगा आली, गंगा गंगा आहे का इथे कधी? गंगा गंगा असेल ना गंगा. अरे गंगा आहे का नाव कोणाचं? आहे आहे, गंगा आहे. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा. भागा आहे का इथं? तेव्हा का भागा आहे, तेव्हा का भागा आहे. हा अरे आहे ना, भागा आहे, बरोबर आहे का नाही? हा. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागेल सीमा. उमा आहे का इथं? उमा तेव्हा का उमा आहे, तेव्हा का कुठे उमा आहे? तेव्हा तेव्हा उमा आहे, उमा आहे, बरोबर. चौथ्या दिवशी बोलली तारा, आना सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. तारा आहे ना, तारा आहे का? तारा तेव्हा का तारा आहे, तेव्हा का तारा आहे, बरोबर आहे का नाही? आता आहे का हे सांगा. पाचव्या दिवशी बोलली सटवी. अरे सटवी आहे का? आहे आहे, तेव्हा का सटवी आहे मागव्या. पाचव्या दिवशी चांगलं नाही करता आलं कुणाचं तर करू नका, पण वाईट मात्र कुणाचं कधी करू नका. त्यावेळेला गुरुदेव म्हणतात, हसतात. राजा म्हणतोय, महाराज ओ महाराज, मला शाप दिलाय आणि तुम्ही हसताय राव. त्यावेळेला त्या महाराजांनी गुरुजींनी सांगितलं, राजा अरे हसादून जरा शाप जरी दिला तरी त्याच्यात कल्याण असतंय. राजा राजा हसण्याचं कारण काय विचारलं नाहीस, काय कारण आहे गुरुदेव? अरे त्यानं शाप काय दिलाय? शाप असा दिलाय की अंतकाळाला तुला 4 मुलं असतील पण एक सुद्धा जवळ राहणार नाही. पुढचं पुढं काय होईल ते बघून घेऊ राजा, पण तुझी कुंडली अशी लिहिली आहे की तुला 7 जन्म मुलगा होणार नाही. पण आता एका साधूना जर शाप दिला असेल तर राजा आता तुला 4 मुलं होणार आहेत. राजा राजा आनंदानं नाचायला लागलाय. काय बोलताय महाराज, 4 मुलं होणार आहेत? हा राजा तुला 4 मुलं होणार आहेत. याच्यासाठी काय करावं लागेल महाराज? याच्यासाठी पुत्र कामेष्टी यज्ञ करावं लागेल. पुत्र कामेष्टी यज्ञ कोण करतोय असं म्हटल्याच्या नंतर हे पुत्र कामेष्टी यज्ञ फक्त शृंगी ऋषी करू शकतायत. शृंगी ऋषीला बोलावलं पाहिजे. शृंगी ऋषीला बोलावलं जातंय. मुख्य प्रासादासमोर त्या ठिकाणी यज्ञ मंडप दिला जातोय आणि पुत्र कामेष्टी यज्ञाचं आयोजन आता अयोध्येमध्ये राजा दशरथाच्या घरी केलं जातंय. यज्ञ कुंडाच्या बाजूला एका उंच आसनावर शृंगी ऋषी बसलेले आहेत. एका बाजूला राजा बसलेला आहे, दुसऱ्या बाजूला तीनही राजा, कौशल्या आहे, सुमित्रा आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे का? कैकेयी आहे, कौशल्या आहे, सुमित्रा आहे. हे नाव बरोबर आहेत का? मी तुम्हाला विचारतोय, अरे बरोबर आहेत का? ऐश्वर्या राय, अबे हे नाही, हे नाही, हे नाही नाव, बरोबर? आता मग तरी म्हणा ना, बरोबर आहे का नाही? हा, ही नावं नाही. कैकेयी आहे, सुमित्रा आहे आणि कौशल्या आहे. तिन्ही राण्या आता अशा बसलेल्या आहेत, तिन्ही राण्या बसलेल्या आहेत. राजाच्या हातामध्ये एक पात्र आहे आणि आता यज्ञ चालू आहे.
ऋषी आहुती देत आहेत, वाल्मिक ऋषी आहेत, बस त्या ठिकाणी सगळे ऋषी जमलेले आहेत. राजाचा पुत्र कामेष्टी यज्ञ चालू आहे आणि पुत्र कामेष्टी यज्ञ करत असताना आता यज्ञ भगवंत प्रसन्न होतात. आता एकटे येत नाही, हातामध्ये प्रसादाचं पात्र घेतात आणि प्रसादाचं पात्र घेऊन त्या ठिकाणी आता यज्ञ भगवंत येतात. आल्याच्या नंतर हातातला प्रसाद घेतला जातोय, यज्ञ भगवंत निघून जात आहेत, तिन्ही राण्याला ते दिले जात आहे. आता कौशल्या माता गरोदर आहेत, पोटामध्ये गर्भ वाढतो आहे. आणि इकडे वैकुंठामध्ये आता एक मिनिट ऐका, वैकुंठामध्ये भगवान मुख्य आसनावर बसलेले आहेत आणि भगवान मुख्य आसनावर बसल्याच्या नंतर आता राम प्रभू मुख्य आसनावर बसलेले आहेत आणि आता भगवान परमात्म्याच्या समोर लाईन लागली जाते. कशाची लाईन आहे असं जर विचारलं, प्रसादाची लाईन नव्हती ती, ती लाईन स्त्रियांची नव्हती, ती लाईन दर्शनाची नव्हती, तर ती लाईन आता तिथींची लाईन होती. लाईन लागली होती. प्रत्येक तिथी भगवान परमात्म्याच्या समोर येत होती. प्रथमा आली होती, भगवान माझ्यामध्ये जन्म घ्या, प्रथमा. द्वितीय आली, भगवान माझ्यात जन्माला या. तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, माझ्यात घ्या, मी सप्तमी आहे. षष्ठी म्हणत होती मी नाथ षष्ठी, माझ्यात नाही, तुझ्यात नाही. अष्टमी, भगवान माझ्यात या, मागच्या वेळेला तुम्ही माझ्या तिथीमध्ये जन्माला आला होतात ना, अष्टमीलाच आला होतात ना कृष्ण अवतारामध्ये, हे माझ्यात नाही, तुझ्यात पुढचा जन्म आहे, बरोबर आहे ना, तुझ्यात पुढचा जन्म आहे, आता नाही तुझ्यात. दशमी आली होती, मी दशमी आहे, नाही तुझ्यात नाही. एकादशी म्हणत होती मी माझ्या जन्म घ्या, मी एकादशी आहे ना, हरिदिनी आहे ना, नाही. द्वादशी, मी पर्वकाळ आहे, पर्वकाळ द्वादशी नाही. बस त्रयोदशी आली, चतुर्थी आली, पौर्णिमा आली, पण सगळ्या तिथ्या माझ्या जन्म घ्या, माझ्या जन्म घ्या म्हणत होत्या. पण त्याच्यामध्ये सुद्धा एक तिथी मात्र सगळ्यात बाजूला बसलेली होती. तिला विचारले, काय ग तू का बाजूला बसलेस, काय झालंय तुला? नाही प्रभू, मी कोरी आहे ना, मी कोरी आहे, मी कोरी आहे, कोऱ्या आतमध्ये कोण येणार आहे, मी कोरी आहे, माझ्यात कोण जन्म घेणार आहे, माझा स्वीकार कोण करणार आहे? प्रभू म्हणतात जे कोरे असतात ना त्याचा स्वीकार मी करत असतोय. <laughs> कोर असावं. एकतर महाराज चांगलं लिहावं एखाद्या पानावर, ऐकताय ना तुम्ही, ऐका, झालं थांबायचं 5 मिनिटात आपल्याला. एक तर चांगलं लिहावं आणि नाही लिहिता आलं तर कोरं ठेवावं, पण अशा रेषा ओढू नये त्याच्यात, बरोबर आहे का नाही? कोऱ्यावर काहीतरी लिहिता येतं. म्हणून चांगदेव महाराज कोरेच होते ना. चांगदेव महाराजांनी कोरं पत्र पाठवलं म्हणून तर त्याच्यावर चांगदेव पासष्टीचा जन्म झाला. चांगदेव महाराजांनी जर काही लिहून पत्र पाठवलं असतं तर चांगदेव पासष्टीचा जन्म झाला नसता ना, बरोबर आहे ना. तसं तुमचं जीवन कोरं असू द्या, कुणीतरी लिहिणारा भेटेल बघा, पत्र लिहिणारा कुणीतरी भेटेल, बरोबर आहे ना. हा, लिहू नका, लिहिलं तर तुम्हाला वाचता आलं पाहिजे. दोन मैत्रिणी अशा गप्पा मारत होत्या, माझे मालक, माझे मालक माझे खूप हुशार आहेत, माझे मालक, अरे माझे मालक खूप हुशार आहेत, किती हुशार आहेत तुझे मालक, माझे मालक एवढे हुशार आहेत, माझ्या मालकानं जर पत्र लिहिलं तर ते कुणालाच वाचता येत नाही, एवढे हुशार आहेत माझे मालक. माझे मालक खूप कुणालाच वाचता येत नाही पत्र लिहिलेलं. दुसरी म्हणली तुझ्या मालकापेक्षा माझे मालक जरा जास्तच हुशार आहेत. म्हणे कसं काय, तुझ्या मालकानं लिहिलेलं पत्र तरी कुणालाच वाचता येत नाही, माझ्या मालकानं लिहिलेलं त्यांची त्यांनाच वाचता येत नाही, म्हणे एवढे हुशार आहेत म्हणे माझे, एवढे हुशार आहेत माझे मालक, एवढे हुशार आहेत. अरे काय वर्णन झालं का, बरोबर आहे का नाही? हा, आमचा जावई अजिबात नाही, आमचा जावई आमचा जावई आजी एक मिनिट सुद्धा उन्हात नसतो, हा सारखा सावलीत असतो. दुसरी म्हणली काय, दुसरी म्हणली अगं ते ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, काय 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 ते, हा आमचा मालक आज अजिबात नाही, आमचे मालक अगं काय सांगाव, माझे मालक घरचं अजिबात खात नाहीत, बस बाहेरच असतात, आयुषमध्ये हॉटेलमधलं रोज हॉटेलमधलं खातात. कसं काय ग, वेटर आहेत म्हणे हॉटेलमध्ये, हा वेटर आहेत म्हणे, हॉटेलचंच खाता. अरे कामालाच हॉटेलमध्ये असले मग का हॉटेलमधलंच खाणार ना. हे काय वर्णन झालं का? ऐका, माझ्यात कोण जन्म घेणार आहे प्रभू, मी कोरी आहे ना, तुझं नाव काय म्हटल्याच्या नंतर नवमी तिथी मधुमास पुनीता, तुळशीदासजी लिहितात, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता. मी नवमी आहे, नवमी म्हटल्याच्या नंतर प्रभू म्हणतात मी तुझ्यामध्ये जन्म घेणार आहे. आणि नवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्राने जन्म घेण्याचं ठरवलं आणि नवमीच्या दिवशी बरोबर दुपारी आपलं पहाटे 4 वाजता, बरोबर आहे ना सांगतोय ते, हे सगळं बरोबर, हो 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 बरोबर आहे म्हणावं, बरोबर आहे, उरक म्हणावं फक्त, बरोबर आहे सगळं, हां सगळंच बरोबर आहे, काही चुकीचं नाही, चुकीचं काहीच नाही, सगळं बरोबर आहे म्हणा. काका बरोबर आहे काय मी सांगतोय ते? हा हो म्हणा, हो म्हणतात ते, काका हो म्हणतात नाही. हा हा काय मावशी कुठे आहे? हां आहे, सगळं आहे, म्हणजे आहे म्हणा, आहे सगळं आहे, हां सगळं आहे, हो का बसा, सगळं आहे. दुपारी बरोबर 12 वाजता राजवाड्यामध्ये कौशल्या मातेच्या महालामध्ये दुपारी 12 वाजता प्रभू प्रगट होतात. 8 वर्षाचे प्रभू समोर उभे राहतात हात जोडून. कौशल्या म्हणते, प्रभू मी तुम्हाला माझं लेकरू म्हणून बोलवलं होतं, तुम्ही देव म्हणून आलात, लहान व्हा. प्रभू आता 7 वर्षाचे, प्रभू आता 6 वर्षाचे, प्रभू आता 5 वर्षाचे, प्रभू 3 वर्षाचे, 2, 1 वर्षाचे, 6 महिन्याचे, 1 महिन्याचे, 8 दिवसाचे, 1 दिवसाचे. आता प्रभू नवजात शिशु होतात, लहान बालक होतात, आता जन्मलेले. म्हणतात मा बासना अजून किती लहान करते मा, ज्याची भक्ती असेल ना तो देवाला सुद्धा लहान करू शकतो, हे लक्षात ठेवा. मग भक्ती होती कौशल्याची म्हणून देवाला लहान करत होते. बस आता ते मा किती लहान करतेस, अरे लहान झालात प्रभू तुम्ही, पण गप्पा मात्र मोठ्या माणसासारख्या मारताय राव, असं कुठं असतंय का? आणि आता प्रभू रडायला सुरुवात करतात. सगळ्या अयोध्येमध्ये सगळीकडे एकच आहे, प्रभू रामचंद्रजीचा जन्म झाला, सगळ्यांनी जय जयकार केला. प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय, भगवान की जय, चंद्र भगवान की जय.
सगळ्यांनी जय जयकार केला आणि सगळेजण आता आनंदानं नाचायला लागले.
श्री राम जय राम जय जय राम,
ओ श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
टाळी टाळी श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
सगळेजण आनंद उत्सव साजरा करतायत. दुपारी 12 वाजता प्रभू त्या अयोध्येमध्ये जन्माला येत आहेत आणि जन्माला आल्याच्या नंतर प्रभूला आता त्या ठिकाणी मोठे होतात, 5 दिवसाचे होतात आणि प्रभूला आता पाळण्यात घातलं जात आहे. आणि अयोध्येमध्ये राजाचं लेकरू आहे ना, राजाच्या लेकराला फार मोठं आनंदानं त्या ठिकाणी सगळ्या बायका पाळणा म्हटल्या जात आहेत. बरोबर आहे ना? मध्यम बरोबर, मध्यम. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू तुम्ही दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, उड्या उबारा पाचही अंगा, जो बाळा जुरे जो.
गुड्या उभारा पाचाया रंगा जो बाळा रे जो,
गुड्या उबारा पाच म्हणा म्हणा. आ दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, नका बायानो दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जुरे जो.
मागा जो बाळा रे जो, दान चोड्याचे रामाला मागा जो बाळा रे जो.
दान चुड्याचे म्हणा. आ तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची.
लागे ना सीमा, ऐशी बोलली महादेव उमा. हा
जो बाळा झुरे
जुबाळा म्हणा म्हणा महादेव उमा.
जो बाळा झुरे जो,
चौथ्या दिवशी बोलली तारा आपुल्या घरा, बाण धनुष्य रामा, बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जो, बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली सीतारामाची रावणान नेल, गेला मारुती लंका जाळोनी जुबाळा जुरे.
जो बाळा झुरे जो, गेला मारुती लंका जाळूनी जो बाळा झुरे जो.
गेला मारुती लंका जाळोनी जुबाळा रे.
बस तुमचं काम करून टाकलं, बस नको आता, बरोबर आहे का नाही? हा पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका वायानो करू तुम्ही दंगा. गंगा गंगा आली, गंगा गंगा आहे का इथे कधी? गंगा गंगा असेल ना गंगा. हा अरे गंगा आहे का नाव कोणाचं? आहे आहे गंगा आहे. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा. भागा आहे का इथं? तेव्हा का भागा आहे, तेव्हा का भागा आहे. हा अरे आहे ना, भागा आहे, बरोबर आहे का नाही? हा तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागेल सीमा. उमा आहे का इथं? उमा तेव्हा का उमा आहे, तेव्हा का कुठे उमा आहे? तेव्हा तेव्हा उमा आहे, उमा आहे, बरोबर. चौथ्या दिवशी बोलली तारा, आना सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जू. तारा आहे ना, तारा आहे का? तारा तेव्हा का तारा आहे, तेव्हा का तारा आहे, बरोबर आहे का नाही? आता आहे का हे सांगा. पाचव्या दिवशी बोलली सटवी. अरे सटवी आहे का? आहे आहे, तेव्हा का सटवी आहे मागवा. पाचव्या दिवशी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.